आनंद विश्वगुरुकुलचा खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025मध्ये चमकदार ठसा. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025 या प्रतिष्ठित राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत मुंबई विद्यापीठाच्या बॅडमिंटन संघाने उत्कृष्ट कामगिरी करत रौप्य पदक पटकावले आहे. या यशस्वी संघात आनंद विश्वगुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयाचे विद्यार्थी अभ्युदय चौधरी आणि झाकू ओसे यांनी प्रभावी भूमिका बजावली. मुंबई विद्यापीठाच्या संघाने दमदार प्रदर्शन करत मणिपूर विद्यापीठ, एमजी विद्यापीठ केरळ आणि एसआरएम विद्यापीठ आंध्र प्रदेश या संघांवर विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला. संघाचे मुंबई विद्यापीठाचे मॅनेजर व कोच प्राध्यापक सुशांत दिवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली बॅडमिंटन संघाने उत्कृष्ट रणनीती आणि समन्वय दाखवत सर्वांचे लक्ष वेधले. या उल्लेखनीय यशाबद्दल शारदा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विलास ठुसे, संस्थेचे सचिव प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर हर्षला लिखिते तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी खेळाडूंचे मनःपूर्वक अभिनंदन करून पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Janadesh.
आपली माणसं, आपला देश, पहात रहा जनादेश.
लखनौमध्ये अडकलेल्या 16 ठाणेकर विद्यार्थ्यांची आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केली परतण्याची व्यवस्था. स्काउट गाईडच्या शिबिरासाठी लखनौमध्ये गेलेल्या आणि रेल्वे चुकल्यामुळे शुक्रवारपासून तिथेच अडकलेल्या 16 विद्यार्थी आणि दोन शिक्षकांची परतण्याची व्यवस्था राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केली. सोमवारी हे विद्यार्थी सकाळी 9च्या विमानाने लखनौहून मुंबईत परतणार होते. ठाण्यातील बेडेकर शाळेत सातवी ते नववीच्या वर्गात शिकणाऱ्या 16 विद्यार्थ्यांचा कॅम्प उत्तर प्रदेश येथील लखनौमध्ये गेला होता. शुक्रवारी त्यांची परतण्याची गाडी होती, मात्र स्टेशनला उशिरा पोहोचल्याने त्यांची गाडी निघून गेली. त्यामुळे त्यांना स्टेशन परिसरातच रात्र काढावी लागली. शुक्रवारी त्यांच्यासोबत असणाऱ्या शिक्षकांनी एका खासगी ट्रॅव्हल्स कंपनीकडून बस आरक्षित केली. बस मालकाने 35,000 रुपये घेतले आणि चारबाग परिसरात वाहनात बिघाड झाल्याचे सांगून पोबारा केला. त्यानंतर हे सर्वजण एका धर्मशाळेत आश्रयाला गेले. या मुलांच्या पालकांपैकी एकाने ही बाब राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांना रात्री 1 वाजता फोन करून सांगितली. प्रधान यांनी ही बाब लगेचच आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना कळविली. आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी रात्रीच सूत्र हलविली. सर्वात आधी विद्यार्थ्यांच्या निवासाची आणि जेवणाची व्यवस्था केली. तसेच तेथील काही लोकप्रतिनिधींशी चर्चा करून सकाळी 9 वाजेच्या विमानाची तिकिटे आरक्षित केली. हे सर्व विद्यार्थी सोमवारी 12:30 वाजेपर्यंत मुंबईत येऊन पोहोचले.
दुपारी साधारण 3 वाजता हे सर्व विद्यार्थी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्ष कार्यालयात दाखल झाले. यावेळी यांच्यासमवेत पालक, शिक्षक उपस्थित होते. यावेळी उपस्थित पालकांनी, शिक्षकांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान तसेच आमदार जितेंद्र आव्हाड यांचे आभार मानले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं, आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं, आपला देश, पहात रहा जनादेश.
धनगर समाजाला आरक्षणाची आझादी मिळेपर्यंत लढणार, दीपक बोराडे यांचे वक्तव्य. धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती म्हणजेच ST आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी आंदोलनाची ज्वाला अधिक तप्त चालली आहे. संविधानाच्या क्रमांक 36 नुसार आरक्षणाचा स्पष्ट हक्क असतानाही गेल्या अनेक दशकांपासून धनगर समाज शासनाच्या अन्यायकारक वागणुकीमुळे हक्कांपासून वंचित आहे.
शेकडो आंदोलनाचे इतिहास, उपोषणातून अर्पण झालेले आरोग्य, हजारो बांधवांवर दाखल झालेले गुन्हे, तरीही सत्ताने प्रशासकीय यंत्रणा धनगर समाजाच्या न्याय मागण्यांवर अद्यापही मुरडाळपणे मौन बाळगत आहे. या अन्यायविरोधात पेटलेल्या लढ्याला नवी धार देण्यासाठी जालना येथे सलग 16 दिवस उपोषण करत रणशिंग फुंकणारे धनगर आरक्षण मुक्तीसंग्राम लढ्याचे पुरस्कर्ते दीपक बोराडे ठाण्यात दाखल झाले. जांभळे नाका येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाला वंदन करून त्यांनी ठाण्यातील समाज बांधवांशी संवाद साधला.
हा देश ज्या संविधानानुसार चालतो त्या संविधानानुसार धनगर जमातीचा समावेश ST जमातीच्या यादीमध्ये 36 नंबरला आहे. धनगरांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन इथल्या व्यवस्थेनं या अमृतरूपी लाभापासून गेल्या 8 दशकांपासून आम्हाला वंचित ठेवलंय. धनगरांचे क्रांतीसूर्य BK कोकरे साहेबांनी या आरक्षणाची ज्वाला प्रज्वलित केली, तेव्हापासून आतापर्यंत शेकडो आंदोलनं झाली, शेकडो उपोषणं झाली, हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल आहेत, आंदोलनाचे हा लढा चालू आहे. परंतु 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी धनगर जमातीच्या या ST आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा आम्ही जालन्याच्या भूमीतून सुरू केला. 16 दिवस मी त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं. प्रकृतीच्या कारणामुळे ते आंदोलन स्थगित केलं होतं. आत्ताचे मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी लाखो लोकांच्या समोर आश्वासन दिलं होतं की धनगर आरक्षणाच्या बाबतीत माझा अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र आहेत, पुरावे आहेत, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचा आरक्षणाचा प्रश्न सोडवतो. आत्ताचे देशाचे सर्वेसर्वा असलेले नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी सुद्धा पांडुरंगाच्या पंढरीमध्ये येऊन ढोल वाजवून सांगितलं होतं की आतापर्यंत राज्यकर्त्यांनी तुमचा मतासाठी वापर केला, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही सत्तेत आलो तर आरक्षण देतो. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा पंढरपूरमध्ये आश्वासन धनगरांना दिलं होतं. आज हे सत्तेमध्ये आहेत, आम्ही कायद्याचं मागतोय. आज हे आंदोलन धनगर जमातीचा ST आरक्षणाचा मुक्ती संग्राम जालन्यातून सुरू झालेला, मुंबईच्या आझाद मैदानामध्ये येऊन या आरक्षणाची आझादी झाल्याशिवाय थांबणार नाही. आमची देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेबांना विनंती आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं आश्वासन दिलं, धनगर जमातीनं तुम्हाला सत्ता देण्याचं काम केलं. देशातल्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात पहिल्यांदा भाजप सत्तेमध्ये आलं, कारण या राज्यात 2.5-3 कोटी धनगर समाज आहे, या देशात 20-25 कोटी धनगर समाज आहे. धनगरांनी केलेल्या उपकाराची जाणीव ठेवा, तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि पुढील होणारे अनर्थ टाळा. आम्हाला कुणालाही हौस नाहीये आमचे कामधंदे सोडून आमचा वेळ आणि पैसा खर्च करून या मुंबईमध्ये येण्याची, पण सरकार देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आम्हाला मजबूर करताय, तुम्ही आमचा अंत पाहताय, तरी सुद्धा आम्ही शांत आहोत. धनगर जमातीच्या ST आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा 21 जानेवारी 2026 रोजी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये हा लढा येतोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मल्हार मावळ्याला, अहिल्यामाईच्या लेकीला माझी विनंती आहे की हे शेवटचं आंदोलन, शेवटचा लढा आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचा आहे. त्यामुळे आपण प्रत्येकानं या लढाईमध्ये तनमन धनानं सहभागी झालं पाहिजे. हा आमच्या आयुष्यातील शेवटचा लढा आहे असं म्हणून प्रत्येकानं हा लढायचा. या मुंबईच्या आझाद मैदानातून आमच्या धनगर जमातीच्या एसटी आरक्षणाची आझादीचं आंदोलन आपण लढतोय. ही आझादी घेऊन आमच्या लेकरा बाळांचं कल्याण करून एसटीचे सर्टिफिकेट घेऊन या मुंबईचं आझाद मैदान सोडू. चल तर भेटूयात 21 जानेवारी 2026, आझाद मैदान, मुंबई. जय मल्हार बोलो, मुंबई चलो. जय मल्हार बोलो, मुंबई चलो. येळकोट येळकोट, जय मल्हार.
स्मारक परिसरात ठाणे शहरातून समाजबांधव मोठ्या संख्येने एकत्र जमले होते. धनगर एसटी आरक्षणाची त्वरित अंमलबजावणी करावी यासाठी 21 जानेवारी 2026 रोजी मुंबईच्या आझाद मैदानात भव्य आंदोलन होणार आहे. या संदर्भातील नियोजन बैठकीत करण्यात आले. यावेळी धनगर समाजाचे नेते महादेव अर्जुन, शंकर कोळेकर, मल्लिकार्जुन पुजारी, ॲडव्होकेट नानासाहेब मोटे, ॲडव्होकेट प्रकाश पुजारी, निहारिका कोंधले, दीपक देवकाते, राजेंद्र शेळके, राजू जांगळे, धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, डॉक्टर अरुण गावडे, दादा पडळकर, महेश गुंड, प्रसाद वारे, राजेश वारे, अविनाश लबडे, संतोष बुधे, सचिन बुधे, अरुण परदेशी, जालिंदर पांढरे, कुमार पळसे, दीपक झाडे, अधो गावडे, किरण धायगुडे, सुनील पळसे, संदीप माने, सचिन झोरे, अखिलेश पाल, मधुकर गडदे, सौदागर खरात, भीमराव जानकर, नरेश शिरगिरे, प्रमोद वाघमोडे, सुनील राहिंज, अमोल गावडे यांच्यासह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. Bureau report, Janadesh.